अ, मु- मुख्यतः जे कोल्हापुरातले महत्त्वाचे रस्ते आहेत अशा सत्याहत्तर जवळपास रस्त्यांचा स्पष्ट उल्लेख करून त्या रस्त्यांची माहिती अ, या पिटिशनमध्ये लिहिण्यात आलेली आहे की अ, ते रस्ते सगळेच खड्डे अ, युक्त आहेत, प्रचंड मोठे खड्डे आहेत. रस्त्याच्या बाजूनी अ, ड्रेनेजसाठी कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन अ, दिसत नाही, त्याच्यामुळे रस्त्यांवर पाणी येऊन अ, पूर स-, सदृश्य स्थिती वारंवार तयार झालेली आपण कोल्हापुरात पाहिलेली आहे. अ, त्याचबरोबर अ, फुटपाथ नाही, त्यामुळे पायी चालणाऱ्या लोकांच्या हक्कांचं सातत्याने उल्लंघन होताना आपण बघतो. त्याला शोल्डर्स ऑफ रोड असं म्हणतो आपण, की ते फुटपाथ जे आहे ते बांधून टाकू नये, तर ते मातीचे असले पाहिजे असा खरं तर नियम आहे. मग मातीचे नसतील तर पेवमेंट ब्लॉक्स तिथे लावले पाहिजे, परंतु स्वच्छतेच्या नावाखाली, अ, रस्ते सगळेच बांधून टाकले जातात आणि मग र-, पाणी जाण्यासाठी रस्ता राहत, अ, योग्य मार्ग राहत नाही. दुसरी गोष्ट याच्यामध्ये म्हटलेली आहे की ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती अत्यंत ताकदवान असली पाहिजे आणि पाणी वाहून नेण्याची म्हणजे सांडपाणी वाह-, वाहून नेण्याचं व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे. कायद्यानुसार जो ड्रेनेज मॅप प्रत्येक महापालिकेचा असला पाहिजे तो सुद्धा, अ, आहे का याची मागणी करावी अशी, अ, ही याचिका मागणी करते. ही याचिका करताना कोल्हापुरातल्या सजग नागरिकांतर्फे याचिका केलेली आहे आणि, अ, अ, स-, उदय नारकर सर, त्यानंतर, अ, रसिया पडळकर, अ, सुनीता जाधव, भारती पवार, डॉक्टर अनिल रामचंद्र माने, डॉक्टर तेजस्विनी देसाई अशा लोकांतर्फे केलेल्या याचिकेमध्ये, अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटला, त्यानंतर कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर, अ, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, तसंच कोल्हापूरचे कलेक्टर आणि urban development department government of महाराष्ट्राचे सेक्रेटरी या पाच जणांना प्रतिवादी करण्यात आलेला आहे. आणि मुख्य मागण्या ज्या करण्यात आलेल्या आहेत, अ, त्या, अ, सुरक्षित, प्रवासयोग्य, वाहन चालवण्यासाठी योग्य असे खड्डेमुक्त रस्ते कोल्हापूरच्या नागरिकांना आणि इथे प्रवास करणाऱ्यांना मिळाले पाहिजे. खड्डेयुक्त मुक्त, मुक्त रस्ते करताना, अ, कालमर्यादा ठरवली पाहिजे. विशिष्ट कालमर्यादेत रस्ते चांगले करा असे आदेश न्यायालयाने दिले पाहिजे. अ, खड्डे बुजवताना पॅचवर्क आपण ज्याला म्हणतो ते करताना शास्त्रीय पद्धतीने ते केलं पाहिजे. सांडपाणी व्यवस्थापन, ड्रेनेज मॅप याची माहिती लोकांना दिली पाहिजे. आणि, अ, उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाने जे निर्णय दिले त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डिस्ट्रिक्ट रोड सेफ्टी कमिटी गठीत केली पाहिजे. ती कमिटी आहे का, ती कमिटी काय काम करते, त्या कमिटीत कोण आहेत, नसतील तर ती कमिटी त्वरित केली पाहिजे अशी मागणी सुद्धा या याचिकेतून करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त उच्च न्यायालयाला दखल घेताना आणखी काही मुद्दे भ्रष्टाचाराचे दिसतील, अ, जे वारंवार हे खड्डे असे वाईट पद्धतीने बांधतात त्यांचं काही संगनमत राजकीय लोकांशी आहे का हे सुद्धा उघड जर झालं तर त्या संदर्भात सुद्धा वेगवेगळे आदेश, अ, केले जावेत अशी मागणी आपण केली.
साठी किंवा रस्त्याच्या दुर्दशेसाठी आणि खड्ड्यांसाठी बेजबाबदार प्रशासन, अवैज्ञानिक व्यवस्थापन हे कारणीभूत आहे. त्याचबरोबर भ्रष्टाचार रस्त्यांच्या बांधकामामध्ये आणि खड्डे बुजवण्याच्या कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामध्ये असलेले ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर किंवा त्यांचे लागेबांधे राजकीय लोकांशी असणं आणि त्यांनी सांगितल्यानुसार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आदेश देणं आणि कुणाला तरी रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट काहीतरी भ्रष्टाचाराची संधी देण्यासाठी तयार करून देणं हा कोल्हापूरच्या नागरिकांसोबत केलेला विश्वासघात आहे असं माझं म्हणणं आहे.
ही याचिका दाखल करताना
याच्यामध्ये मुख्यतः आर्टिकल एकवीस जे आहे त्याच्यामध्ये मानवी प्रतिष्ठेसह जीवन जगण्याचा हक्क भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि तो हक्क आपल्याला वापरताच येत नाही अशी परिस्थिती आहे. दुसरा, आरोग्याच्या हक्कांवर खूप मोठी बाधा येते की अनेक जणांना जे मी मगाशी सांगितलं स्पॉन्डिलायसिसच्या आजारांपासून तर धुळीमुळे होणाऱ्या आजारांपर्यंत, श्वसनाचे आजार, फुफ्फुसाचे आजार आणि कार्यक्षमताच कमी होऊन जाणं, अंग दुखायला लागणं, इथपर्यंत जे काही आजार होतात त्याच्यामध्ये मानवी प्रतिष्ठेसह जीवन जगण्याचा हक्क डावलला जातो. यासाठी या सगळ्या सरकारी पाच यंत्रणा ज्यांना आम्ही रिस्पॉन्डंट केलेला आहे ते सगळेजण दोषी आहेत.
या संदर्भात एखादा केस लॉ किंवा अशी काही काही यापूर्वी याचिका दाखल केली त्यातून काही नागरिकांना दिलासा मिळाला अशी काही घटना घडली?
नाही, या पिटिशनमधून नागरिकांना शंभर टक्के दिलासा मिळेल. कोल्हापुरातले रस्ते चांगले होतील. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा या सामान्य नागरिकांसाठी आणि सामान्य नागरिक केंद्रित असल्या पाहिजे, ही मागणी आम्ही या याचिकेतून केलेली आहे. कारण की भेदभावपूर्ण सुद्धा रस्त्यांचं बांधकाम आपण काही कोल्हापूरच्या भागामध्ये बघतो, जिथे विशिष्ट प्रकारचे एक क्लास लोक राहतात तिथे फार चांगले रस्ते केले जातात आणि सामान्य माणसं वावरतात, राहतात, त्या रस्त्यांकडे दुर्लक्ष केलं जाते. हा सुद्धा भेदभावाचा मुद्दा आम्ही याच्यातून मांडलेला आहे.
याचिकेमध्ये जे सत्तर रस्ते आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यातले जरी.
आम्ही केंद्र केलेलं आहे. पण हे काम एका बाजूला चालत असताना आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातली इतर जी शहरं आहेत त्याही शहरांचा अभ्यास आम्ही सुरू केलेला आहे आणि त्याही शहरांमध्ये रस्ते चांगले झाले पाहिजेत, तिथल्या नागरिकांचा अधिकार आहे. यासाठी आम्ही इथे जे जमलेले लोक आहोत हे आम्ही काम करू आणि त्यांचा जास्तीत जास्त लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये आम्ही करून घेऊ.
तुम्हाला रस्त्याची नावं सांगतो मी.
नवनवे आम्ही गावामध्ये हे काम आम्ही करणार.
पाच Sasane ground road, Tarabai park, Sasane, हां, Shahunagar to Paranj Paran Panjrapole road, Shahupuri second and third lane, Takala Takala road, नंतर Mangalwar Peth main road, Mirajkar Tikti to racecourse Naka, Phulewadi, Balinga Balinga Donavade हे रस्ते आपण याच्यात मेन्शन केलेले आहे.
Sasane Sasane Panjrapole Panjrapole Tikti Baling
त्याचबरोबर Rankala lake, Tarabai park, C P R Chowk, Devkar पानंद आणि शुक्रवार पेठ इथे खूप जास्त मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि रोडचे जे सरफेस आपण म्हणतो तो रस्त्याचा वरचा भाग तो उखडलेला आहे स सगळीकडे, त्याचीसुद्धा मांडणी आपण याच्यामध्ये केलेली आहे. तिथे पाण्याचे जे वॉटर लॉगिंगचे स्पॉट्स आहेत त्याचंसुद्धा मेन्शन केलेलं आहे आणि अर्जंट रिपेअर असले आवश्यक या ठिकाणी आहे असं सुद्धा उल्लेख आपण केलेला आहे. असे साधारणतः वर्क ऑर्डरच्या आधारे सुद्धा जी माहिती मिळालेली आहे तसे सत्याहत्तर रस्ते जे वेगवेगळ्या टेंडरमधून आम्हाला दिसले ते सुद्धा याच्यामध्ये आपण लिहिलेले आहे.
महानगरपालिकेचे.
मागण्या अत्यंत योग्य शब्दामध्ये चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत, पण कोल्हापूरचा जो मूळ गुणधर्म आहे, स्वभाव आहे, तो त्यांनी सोडू नये अशी मी या सगळ्यांना म्हणजे उदय नारकर सरांचा सगळ्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळे हळूहळू जेव्हा याच्यामध्ये खोटे प्रतिज्ञापत्र जर कुणीही देण्याचा प्रयत्न करेल, प्रशासनाचे कोणतेही अधिकारी खोटे प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचा प्रयत्न करतील तर त्यांच्यावर आम्ही गुन्हेगारी केसेस पण दाखल करू. आणि त्याचबरोबर मी सरांना सांगितलेलं आहे की मोर्चा काढण्याची संस्कृती सोडायची नाही, त्या त्या विभागातल्या त्या त्या लोकांवर मोर्चा सुद्धा काढायचा, कारण की हे जनतेचं आंदोलन आहे की कोल्हापुरातले रस्ते चांगले झालेच पाहिजे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.